नमस्कार, किती आणलेत आपण आज?
नमस्कार. बारा तेरा
बारा तेरा बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी असते आपल्याला याची?
तळोदा.
तळोदा मेल्याची खरेदी असते. तर काय किंमत लावली जोडीची?
यांची एक्क्याऐंशी सांगितले बघ.
सांगायला फक्त एक्क्याऐंशी. गावरान आहेत काय?
माडवी आहे, जत्राच आहे.
माळवीत का? जत्राची बैल आहेत. तर द्यायला फायनल मग एकाहत्तर पर्यंत आपल्याला द्यायचे ते.
दियाचे एकाहत्तर देऊन टाकू.
दाताला कसे दोघे?
सहा आहे.
दाताला दोघे सहा सहा दात. बाजारामध्ये कोणी मागितले ना?
मागितले अजून दोन कमी साठशे मागताय.
दोन कमी साठला मागितले गेले. काय गॅरंटी असणार दोघांची?
वक्कर गाडी
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत.
सगळी गॅरंटी. बाई सोडा, माणसं सोडा, असं द्या.
या बरं पुढे जरा जोडी. हे पहा जोडी वगैरे पहा, गावरान जोडी मित्रांनो, माळवीमध्ये सांगतायत आपल्याला. यात्रेची खरेदी आहे, अक्कलकुवा यात्रेची. बाकी तळोद्याची बी खरेदी आहे त्यांचीवाली. क्वालिटीचे बैल असतात मित्रांनो. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून यांचा आपण नंबर टाकलेला असतो. जोडी पाहू शकता आपण या ठिकाणी. आज पूर्ण दावण त्यांचीवाली या ठिकाणी भरलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे कव्हर करणार आहे. हे पहा जोडी वगैरे, एक सारखी एक रंगी एक शिंगी मित्रांनो. हे पहा, व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त करणार आहेत. एक सारखे आहेत, संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत स्वतः. हे पहा जोडी वगैरे पाहू शकता आपण. आता पायामध्ये
चार सहा आहे ते
ते बाजूचे चार सहा आहेत काय?
हा, ते बी चार सहा आहे. काली येतो ना काली काली जास्त घ्या.
हे पहा मित्रांनो, चार दहा सहा दात आहेत. हे पण एक सारखे आहेत एकदम.
लई गरीब आहे, बाया पोरे सोडा.
फुल गॅरंटीचे असणार आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. काय किंमत आहे यांची मग?
पासष्ट फक्त, कमी जास्त करून देऊ, कमी जास्त करून घेऊ.
सांगायला फक्त पासष्ट आणि द्यायला मग फायनल व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. बरोबर. काही मागणी गेली का कोणी बाजारामध्ये?
हा चालू आहे अजून.
चालू आहे का?
कोणले मागू राहिले?
एकावन्नला मागितले गेले मित्रांनो. चार सहा ते फुल गॅरंटी आहे. बाई माणसाची पूर्ण कामाची गॅरंटी असणार आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के भाषेचे मालक असणार आहेत. जोडी एक सारखी एकदम सुंदर जोड एकदम. शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये या ठिकाणी जोडे आलेले आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला असतो. ते एक नंबरची बाजूची.
हा ते बी आपलीच आहे.
हे पहा इकडे ये. काय किंमत यांचीवाली? हे पहा मित्रांनो, जोड पण यांचीवाली सांगायला एकाहत्तर हजार रुपये.
यांचे एकाहत्तर,
द्या घ्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्ती करून घेऊ.
दाताला कसे सेडे?
करतात आता
दाताला दोघी करतात. हे पहा मित्रांनो, फुल गॅरंटी एकदम.
लई गरीब आहे, बाया माणसं सोडा.
बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. संपूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. चॅनलच्या माध्यमातून आले दोन चार हजारांहून कमी होतील. एका नंबर जोडे शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये जोडे आलेले आहेत.
गरीब आहे, पोरे बाया सोडा.
फुल गॅरंटी पहा, लहान मुलांनी पण पकडलेली मित्रांनो. संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे. बाई माणसाची पूर्ण असणार आहे. हा सिंगल आहे का?
हा आपलं ते हो एक्केचाळीस कमी जास्त देऊन देऊ, कमी जास्त करू.
सिंगल आहे का? काय किंमत आहे सिंगलची? सांगायला फक्त एकेचाळीस आणि द्यायला मग व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
हो करतात त्याचं
दाताला कसं आहे? दाताला करदात आहेत. याची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
फुल गॅरंटी ना, सगळी गॅरंटी.
मार्के बशीचे मालक असणार आहेत. बरोबर. ही जोडीचे सांगायला पासष्ट, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत मित्रांनो.
तुमचे पासष्ट. हो कमी दाम आहे, कमी जास्त होऊन
फक्त पासष्ट हजार आहेत. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करतील ते. काय दाताला कसे ते?
करतात ते बी
दाताला एक करदात आहेत. यांची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हो सगळी गॅरंटी करून पैसे नको घेऊ, आज दोन दिवसांना घेऊ पैसे उधार.
मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. बरोबर. उधार सुद्धा व्यवहार होतो आपल्याकडे. हा बाजूचा सिंगल आहे का ही जोड आहे का?
ते बी आपले. नाही, जोडी एक आहे.
काय जोडीचे?
पंच्याण्णव फक्त.
फक्त पंच्याण्णव. द्या घ्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त होणार.
कमी होईल ना ते? हो, लई कमी होईल.
प्रत्येक जोडीच्या मागे व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत आणि संपूर्ण जोड्या हे कामाची गॅरंटी असलेली आहेत.
पूर्ण एवढं कमी कमी जास्त होईल.
आपल्याकडे जो व्यवहार होतो उधार व्यवहार होतो.
उधार दोन दिवस आठ पैसे
ओळखीचे आले तर दोन दिवस उधार होतो. बरोबर. दाताला हे दाताला हे करदात आहेत.
करतात हे बी
यांची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण फुल गॅरंटी एकदम.
फुल गॅरंटी.
बरोबर. हा बाजूचा सिंगल आहे.
सिंगल आहे ते.
काय ऑफर आहे मग?
त्यांची पंचेचाळीस
फक्त पंचेचाळीस. दाताला दाताला क करदात मित्रांनो, पंचेचाळीस सांगायचे.
करतात ते त्याची बी गॅरंटी करू, सगळी गॅरंटी.
याची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. तर मित्रांनो जोडे चांगले आहेत, प्रत्येक शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये. प्रत्येक वेळेच्या माध्यमातून आपण यांचा नंबर टाकलेला असो. एक नंबर एक नंबर व्यवहार आहे आणि यांच्याकडे जो व्यवहार होतो मित्रांनो उधार होतो, दोन दिवस आपलून पैसे. जोडे पण चांगले आहेत. हे पाहू शकता आपण या ठिकाणी. एक सारखी एक शिंग एक रंगी पाहू शकता आपण. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर मित्रांनो आपण नाव नंबर घेतो. तर सेठ आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
अल्ताफ काकर, व्यापारी, वरखेडी, पाचोरा तालुका, चौऱ्याऐंशी एकोणसाठ शहाण्णव ब्याऐंशी पंचावन्न.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जोड्या वगैरे घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. ही एक जोडे पण आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. इकडे एक जोडे आणि इकडे एक जोडे, एक नंबर जोडे आहेत शेतकरी बांधवांना या ठिकाणी. पण एक नंबर जोडे आलेले आहेत पूर्ण. क्वालिटी पहा तुम्ही, क्वालिटी एक नंबर आहे जोड्यांची. बाजार आहे गुरुवारचा असतो. एक नंबर जोड्या सगळ्या ठिकाणी उपलब्ध असतात. हे पहा या ठिकाणी जोड्या वगैरे क्वालिटी पहा तुम्ही. संपूर्ण जोड्यांच्या या ठिकाणी किमती वगैरे आपण कव्हर करणार आहेत. किमती काय आहे वगैरे काय आहे आणि या ठिकाणी बाजार कसा भरलेला आहे पूर्ण आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहेत. ती पण आपली का?
हा, सगळे आपल्या या पुऱ्या.
किती आणलेले आहेत आपण आज?
आपण अठरा बैल आणले.
अठरा बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
आपली न- तळोदा बाजाराची खरेदी.
तळोदा बाजाराची खरेदी आजची. तर काय किंमत लावली जोडीची?
यांची एक पाच सांगले,
हो हो द्या घ्यायला कशी होतील?
पंच्याऐंशी हजार फायनल.
पंच्याऐंशी पर्यंत. एक लाख पाच हजार रुपये सांगितले आपण, पंच्याऐंशी पर्यंत द्यायचे आपल्याला. काय बाजारामध्ये कोणी मागणी केली का यांची?
हा, मग राहिले त्यांना एक्क्याऐंशीला.
कितीपर्यंत? एक्क्याऐंशी पर्यंत. दाताला कशी दोघी?
दोघी नेमकं शेलन दादा.
दाताला हे चांगले आहेत. गॅरंटी काय असणार आहे दोघांची?
गॅरंटी गाडी वखर सगळ्या कामाला झुकून घ्यायचे आणि मग पैसे घ्यायचे.
फुल गॅरंटी एकदम.
फुल गॅरंटी.
बाई माणसाची कामाची वगैरे संपूर्ण.
बाई माणसं सगळं पोरानं सोडलं तरी गॅरंटी सगळं.
बरोबर. आपल्याकडे व्यवहार कसा होतो?
आपल्याकडे जेवढं बेणं असतं तेवढं बेणं घ्यायचं, बाकी उधारू व्यवहार.
म्हणजे उदार व्यवहार होतो आपल्याकडे. ओळखीची आली तर उदार व्यवहार करतो आपण.
हा, घरतून पैसे आण.
मित्रांनो जोडी पण चांगली, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असतो. बाजार चांगला आहे, गुरुवारचा बाजार असतो. जोडी पाहू शकता, घ्या बरं पुढे जरा जोडीकडे. एक नंबर हाईट वगैरे पाहू शकता. मोठ्या मापाची जोडी, संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे. मार्के बसचे स्वतः मालक असणार आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. ही पण आपली ना?
हा, ती बी आपली.
काय किंमत काय हिची?
यांचे एक पंचवीस सांगले त्यांनी.
हो सांगायला एक लाख पंचवीस, द्या घ्यायला
द्यायला एक लाख पाच हजार.
एक लाख पाच पर्यंत. कसे दाताला आहे दोघी?
दोघं सहा सहा दाते.
दाताला आहे दोघी, सहा सहा दात आहेत. काय गॅरंटी दोघांची?
त्यांची गाडी वखर क्लिअर आखलून घ्यायची, मग फुल गॅरंटी सगळी.
फुल गॅरंटी एकदम. बरोबर. मित्रांनो कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. जोडी पण एक सारखी एक नंबर आहे मित्रांनो. हे पहा मित्रांनो या ठिकाणी जोड्या एक नंबर असतात. पण बाजारामध्ये तुम्ही पूर्ण बाजार, दादा नमस्कार, बाजारामध्ये जोड्या एक नंबर असतात. शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये. हो ना ना अक्कलकुवाची खरेदी असते पूर्ण. एका नंबर जोड्या पाहू शकता या ठिकाणी. जोड्यांची साईज पहा मित्रांनो, एक सारखी एक रंगी शिंगीत भाऊ आहेत दोघी एकदम.
आता पायामध्ये पाहू शकता आपण, संपूर्ण कामाला चालू आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून आले अजून दोन चार हजार रुपये कमी करतील. ते पण तिकडे आपले आहेत ना?
हा, ये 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 पुरी दावण सगळी.
येत आपल्या इकडचे, बरोबर. यांचे काय दोघांचे? दादा नमस्कार.
एकवीस वीस हजार
एक लाख वीस हजार रुपये द्या घ्यायला मग
एक पाचला देऊन टाकू.
एक लाख पाच पर्यंत. काही मागितलं बाजारामध्ये कोणी?
मागू राहिले ऐंशी पंच्याऐंशी नव्वद करतात.
कितीपर्यंत? ऐंशी किंवा पंच्याऐंशी पर्यंत. दाताला काय सांगितलं आपण हे? दाताला एक करदात आहेत. काय गॅरंटी असणार कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
गाडी वखर खिलार.
गाडी वखरची मार्के बशीचे मालक असणार आहेत. हे पहा इकडे पण एक जोडे मित्रांनो, मोठ्या मापाची सुंदर अशी जोडे. हे पहा जोडी वगैरे सहा सात आहे का?
सहा हजार आहे सगळं.
काय किंमत आहे यांची मग?
एक चाळीस.
एक लाख चाळीस. दाताला हे सहा सात आहे मित्रांनो, एक लाख चाळीस हजार रुपये किंमत आहे. जोडे वगैरे पाहू शकता आपण. काय गॅरंटी दोघांची मग?
गाडी गॅरंटी, गाडी वखर.
गाडी वखरची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. फुल गॅरंटी मित्रांनो जोडीची, एकदम सुंदर जोडी, संपूर्ण कामाची गॅरंटी असलेली. हातापायामध्ये पाहू शकता आपण या ठिकाणी. ही पण आपली ना? काय किंमत आहे याची?
तुमची एक पंचवीस.
एक लाख पंचवीस. बाजारामध्ये कोणी मागितली ना? कितीपर्यंत?
एक पाचला मागताय.
एक लाख पाच पर्यंत. द्या घ्यायला कशी होईल मग?
एक दहा पर्यंत देऊन
एक लाख दहा पर्यंत होणार आहे का? दाताला हे दाताला हे सहा सहा जाते मित्रांनो.
सहा सात.
कामाची गॅरंटी यांची संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. जोडी पाहू शकता आपण या ठिकाणी. दादा जरा पुढे घ्या बरं. हे पहा एक सारखी मित्रांनो, एक नंबर आहे. संपूर्ण कामाला चालू आहे. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. चॅनलच्या माध्यमातून कोणी आला शेतकरी दोन चार हजार रुपये नक्की कमी करतील. हे पहा साईज पहा तुम्ही, हाईट वगैरे पहा, एक नंबर आहे. या जोडीचे
या जोडीचे एक चाळीस.
एक लाख चाळीस. द्या घ्यायला
द्या गेला एक तीस पर्यंत.
एक लाख वीस पर्यंत. काही मागणी वगैरे केली कोणी?
मागणी करली एक दहाला.
एक दहा पर्यंत मागणी केलेली आहे. दाताला हे दोघी मग?
सहा आहे ते.
दाताला हे दोघी सहा सहा आहेत. यांची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
पूर्ण गॅरंटी
चॅनलच्या माध्यमातून कोणी आला दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत.
होणार.
तर आपलं नाव नंबर सांगा,
ईश्वर बोरसे.
Mobile number.
पंच्याण्णव एकसष्ट झिरो पाच सव्वीस एकतीस.
हो बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोड्यांची क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. बाजारामध्ये एक नंबर जोड्या आणलेले आहेत त्यांनी, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्यांची क्वालिटी पहा आपण, एक नंबर जोडे शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. हे पाहू शकता या ठिकाणी व्यवहार चालू आहेत, मागतायत.
ऐंशी कर. बरोबर सांगा तीन आता.
ऐंशी आणि पंच्याण्णवले नाही येणार दादा ते.
नाही.
नाही, ऐंशी पंच्याण्णव घरी बी नाही त्यांची दादा.
चला.
ऐंशी पंच्याण्णव असे किती दादा.
चार दात दादा.
ऐंशी हजाराला मागितली गेली मित्रांनो जोडी. जोडी पण पहा किती खतरनाक आहे एकदम. हे पहा, जोडी पण आहे, एक नंबर जोडी आहे. हे पहा, ऐंशी हजाराला मागितले गेले, पण लाखाच्या वरती देणार आहे ते. नव्वद पंच्याण्णव पर्यंत व्यवहार होणार आहेत. शेठ, आपलं नाव नंबर सांगा बरं.
समाधान गोडसे.
Mobile number?
नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणसत्तर चौसष्ट छप्पन.
नव्याण्णव पंच्याहत्तर हां हां छप्पन. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जोड्या घ्यायच्या असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोड्यांची क्वालिटी एक नंबर आहे. हो ना, शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये जोड्या आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्यांची क्वालिटी एक नंबर आहे. शेतकऱ्याला नक्की पुरवडेल, कारण जोड्यांची क्वालिटी एक नंबर आहे म्हणून किमती पण या ठिकाणी. बरेच जण सांगतात की वरखेडीला किमती जास्त असतात, पण शेतकरी मित्रांनो जोड्या पण असतात. अशा जोड्या तुम्हाला कोणत्याच बाजारात मध्ये पाहायला भेटणार नाही. एक नंबर क्वालिटीच्या असतात. इकडे पाहू शकता आपण या ठिकाणी.